जानकी ट्रेनमध्ये बसून आपल्या आईच्या आठवणीने गहिवरून रडत होती. तेवढ्यात एका वृद्ध महिलेने तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि हळूवार आवाजात विचारलं, "बाळा, का रडतेस?" जानकीने गदगदलेल्या स्वरात सगळं सांगायला सुरुवात केली. एके दिवशी सकाळच्या वेळेस जानकीने अचानक घर सोडून जाण्याचा निर्णय घेतला. तिच्या नवऱ्याने आणि मुलाने तिला खूप शोधलं, पण ती सापडली नाही. जेव्हा त्यांच्या कानावर तिच्या जाण्याचं कारण आलं, तेव्हा सगळे अवाक झाले. ती तर नेहमी चिवचिवाट करणारी, घराला गजबजून टाकणारी जानकी आता शांत आणि गप्प होती. ती फक्त कामात स्वतःला गुंतवून ठेवत होती. आता आठवलं, काल जानकी म्हणाली होती, "सगळं माझ्यावर सोपवून तुम्ही मोकळे होता. मी काही मशीन नाही." तिच्या या बोलण्यावरून गिरीश तिच्यावर चिडला होता. ती नाराज होऊन निघून तर गेली नाही ना, हा विचार येताच गिरीशचं मन बेचैन झालं. विचारांची तंद्री जोरदार वेदनेने तुटली. बघते तर काय, विळीने जानकीच्या बोटाला चांगलीच खोल जखम झाली होती आणि रक्ताचे थेंब खाली गळत होते. जानकीने वेदनेने तडफडत भाजी चिरायची टाकून दिली आणि पळत बेडरूममध्ये जाऊन बँडेज शोधू लागली. रक्त वाहत होतं, पण तिचा दुसरा हात बँडेज काढण्यासाठी हालचाल करत होता. बेडवर लोळत असलेल्या गिरीशने एक नजर तिच्याकडे टाकली. जानकीला वाटलं आता तरी कदाचित तो मदतीला येईल. पण गिरीश फक्त म्हणाला, "कापलं का? किती वेळा सांगितलं, लक्ष देऊन काम करत जा. आता बँडेज लाव." एवढं बोलून तो पुन्हा मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसला. म्हणतात ना, मनावरचे घाव जखमांपेक्षा खोल असतात, तसंच काहीसं जानकीला जाणवलं. तिने बँडेज लावलं. वेदना तर होत होत्या, पण मनातल्या वेदना थांबत नव्हत्या. ती पुन्हा भाजी चिरायला परतली. भाजी चिरताना अचानक तिच्या कानावर आईचा आवाज आला, "अगं उठ, किती रक्त येतंय, तुला काही समजत नाही का?" जानकीने आश्चर्याने इकडे तिकडे पाहिलं, पण आई कुठेच नव्हती. ती कल्पना होती, पण तिच्या आईचा काळजीने भरलेला आवाज तिला स्पष्ट ऐकू आला. आईचं प्रेमच तसं असतं. जानकीच्या मनात विचार आला, थोडं जरी कापलं तरी आई मला 2-3 दिवस स्वयंपाकघरात येऊ देत नव्हती. तेव्हा मी म्हणायचे, आई किती ओव्हर रिॲक्शन करतेस. आईचं हे ओव्हर रिॲक्शन कधी कळलंच नाही मला. तिला आई आठवली, जिच्या काळजीमुळे ती नेहमी चिडचिड करत असे. पण आता तेच आईचं प्रेम तिच्या मनाला वेढून गेलं. डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि मनातून ती पुन्हा तिच्या लहानपणीच्या आठवणींमध्ये रमली. आता समजलं, त्या ओव्हर रिॲक्शनमध्ये आईचं काळजीनं भरलेलं प्रेम होतं, असं स्वतःशी म्हणत जानकी भाजी चिरू लागली. पण यावेळी तिच्या डोळ्यात आईच्या आठवणींचा झरा वाहत होता. पण आईला या गोष्टीची काळजी कुठे होती? नाहीतर अशी अचानक या जगात तिला एकटीला सोडून गेली नसती.
आई तर निघून गेली, पण तिची सवय कुठे जाते? या सगळ्या विचारांनी जानकीच्या हातांनी यंत्रमानवासारखं काम सुरू केलं. भाजी शिजवली होती आणि आता चपात्या बनवून डबा भरू लागली. ही तर रोज सकाळची ठरलेली दिनचर्या होती. सकाळी लवकर उठून रोहनला उठवणं, त्याला अंघोळ घालून तयार करणं आणि त्याच दरम्यान त्याच्यासाठी नाश्ता आणि डबा बनवणं. एवढं करता करता रोहनच्या बसची वेळ होत असे. धावत पळत त्याला सोडून परत आलेली जानकी काहीही वेळ वाया घालवत नसे. स्वयंपाक बनवणं, घराचा पसारा आवरणं, पूजा करणं आणि गिरीशला वेळेची जाणीव करून देणं हे सगळं ती एका श्वासात करत असे. गिरीशला डब्बा देऊन ऑफिसला पाठवून ती स्वतःसाठी थोडाही वेळ काढू शकत नसे. तिचं स्वतःचं जेवण, नाश्ता नेहमीच तारेवरची कसरत असे. ट्रेनमध्ये बसायला जागा मिळाली तर चपाती भाजीचा रोल कसाबसा गिळून घेत असे, नाहीतर ऑफिसमध्येच डबा संपवायचा. आज मात्र ट्रेनमध्ये चढल्यावर समोरची रिकामी सीट तिला आपल्याकडे खुणावत आहे असं वाटलं. ती मागच्या गर्दीतून वाट काढत सीटकडे धावली, पण समोर एक वृद्ध महिला हळूहळू त्या सीटकडे येत होती. जानकीनं चटकन सीटवर बॅग ठेवून डोळ्यांनीच तिला इशारा केला, हे तुमच्यासाठी आहे. त्या वृद्ध महिलेने हलकंसं हसून जानकीकडे पाहिलं. त्या चेहऱ्यावरचं समाधान बघून जानकीच्या मनाला एक विचित्र शांतता लाभली. त्या महिलेचं हास्य पाहून जानकीला आईची आठवण झाली. तिच्या आईचं हसणंही असंच खोटंसं पण प्रेमळ असे. आता जानकीच्या चेहऱ्यावर हलकंसं स्मित आणि डोळ्यात अश्रू एकत्र चमकत होते. ती दरवाजाजवळ टिकून उभी राहिली. आई नेहमी म्हणायची, एकदा तरी येऊन भेट. पण मी संसार, काम आणि धावपळीच्या चक्रात अडकून गेले होते. रोहनचा अभ्यास, घरकाम, ऑफिस, गिरीशचं काम या सगळ्या बेड्या पायांना इतक्या घट्ट बांधून होत्या की आईकडे जाण्याचा विचारसुद्धा करू शकले नाही. आई मुलगी भेटायला येईल या आशेवर जगत होती, पण ती आशा अचानक निघून गेली. आईच्या शेवटच्या दर्शनालाही मी पोहोचू शकले नाही. मनातल्या मनात वाटत होतं की कदाचित आई माझ्यावर रुसली असावी. ती मला तिचं शेवटचं दर्शनही देऊ इच्छित नव्हती. आई गेल्यानंतर जानकीला सतत वाटत राहिलं, त्यावेळी सुट्टी घेतली असती तर कदाचित आज हा पश्चात्ताप झाला नसता. अचानक जानकीच्या हातावर कोणीतरी प्रेमाने हात ठेवल्याची जाणीव झाली. तिने चकित होऊन पाहिलं तर तीच वृद्ध महिला होती.
सगळं व्यवस्थित आहे ना? त्या वृद्ध महिलेने विचारलं. त्यांची काळजीने भरलेली नजर थेट जानकीच्या डोळ्यात होती. जानकीने प्रश्नार्थक नजरेने त्यांच्याकडे पाहिलं. त्या महिलेने तिच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूकडे इशारा केला. जानकीच्या लक्षात आलं, आईच्या आठवणींनी तिच्या डोळ्यातून अश्रू कधी वाहू लागले हे तिला स्वतःलाच समजलं नव्हतं. मनातील दुःख कधी ओसंडून बाहेर येईल याचा नेम नसतो, या विचाराने ती शांत झाली. डब्यात असलेल्या सगळ्या महिला जानकीकडेच बघत होत्या. जानकीने पटकन स्वतःला सावरलं आणि चेहऱ्यावर एक खोटं हास्य आणत म्हणाली, आईची आठवण येत होती, भेटून ये. वृद्ध महिला म्हणाली, खूप उशीर झाला. जानकी भरल्या गळ्याने कसंतरी एवढंच बोलू शकली. त्या वृद्ध महिलेने तिच्या खांद्यावर हलकेच हात ठेवला आणि तिचं स्टेशन आल्यानंतर ती उतरली. महिला उतरल्यावर एकामागून एक डब्यात इतर महिला चढू लागल्या. जानकी बाजूला झाली आणि दररोजप्रमाणे आपल्या दुःखाला बाजूला ठेवत कामासाठी निघाली. पण मोकळ्या वेळात आईच्या आठवणी तिच्या मनात डोकावत आणि डोळे पाणावून जात. आई जानकीची आधारवड होती. तिच्या आईच्या मार्गदर्शनाने जानकीने आयुष्यात खूप काही कमावलं होतं. आई नेहमी म्हणायची, कुटुंब, मूल, संसार हे सगळं वेळेनुसार होईल, पण तुझ्या आवडीनिवडी जपायला विसरू नकोस. आई पुढे म्हणायची, एक दिवस मुलं मोठी होतील, स्वतःच्या आयुष्यात व्यस्त होतील आणि मग तुला एकटेपण जाणवेल. तेव्हा तुझ्या आवडी आणि तुझं व्यक्तिमत्व तुझ्यासोबत असावं लागेल. जानकी गमतीने उत्तर द्यायची, मला एकटं राहायला खूप आवडतं. त्यावेळी मी मनसोक्त झोप काढणार. आई हसून म्हणायची, असं किती दिवस चालेल? प्रत्येक दिवस सारखा वाटत नाही. आवडी जोपासून ठेव. त्या तुला एकटेपणाला सामोरं जाण्यासाठी ताकद देतील. आईच्या या शब्दांनी जानकीला प्रेरणा मिळायची. ती जेव्हा कधी स्वतःला एकटी समजायची, तेव्हा तिच्या मनात आईचे शब्द आणि तिचं प्रेम सोबत असायचं. रोहनच्या जन्मानंतरही आईने तिची खूप काळजी घेतली होती. तिच्या मदतीने जानकी लवकरच ऑफिसला जायला लागली. जानकीनं अनेक वेळा विचार केला होता की घर आणि कुटुंबाची जबाबदारी लक्षात घेऊन तिला कामातून ब्रेक घ्यावा. पण आई तिला नेहमी थांबवत म्हणायची, घरी बसून काय करशील? कमीत कमी कामासाठी घरातून बाहेर तर पडतेस, तुझं मन लागतं. आज ट्रेनमध्ये भेटलेल्या त्या काकूंनी डोळ्यातील पाणी ओळखून विचारलं तेव्हा जानकीला जाणवलं की त्या अनोळखी व्यक्तीकडूनही तिला आईचं आपलेपण मिळालं. पण गिरीशबाबत तिला तसं वाटत नव्हतं. गिरीश आणि जानकीचं लग्न दोन्ही कुटुंबांच्या सहमतीने ठरलं होतं. साखरपुड्यापासून लग्नापर्यंतचा एक महिना त्या दोघांनी खूप जवळून अनुभवला होता.
त्या काळात सगळे त्यांना चिडवत म्हणायचे, तुमचं लग्न अरेंज मॅरेजपेक्षा लव्ह मॅरेजसारखं वाटतं. जानकी हे ऐकून लाजत होती, पण तिच्या मनात गिरीशबद्दल अपार प्रेम होतं. आज मात्र तिला आश्चर्य वाटत होतं. हा तोच गिरीश आहे का, जो तिच्या एका अडचणीवर विचलित व्हायचा आणि आता तिच्या जखमेतून वाहणारं रक्त पाहूनही त्याला काही फरक पडत नाही? रोहनच्या जन्मानंतर संसाराच्या जबाबदाऱ्यांमध्ये जानकी एवढी गुंतली की गिरीश आणि तिच्या नात्यात एवढी दरी कधी निर्माण झाली हे तिला समजलंच नाही. अचानक मोठ्या हॉर्नचा आवाज ऐकून जानकी विचारातून बाहेर पडली. ती रस्त्याच्या मधोमध तशीच उभी राहिली होती. पटकन स्वतःला सावरत ती रस्त्याच्या कडेला आली. काही क्षण आजूबाजूला पाहून तिने अंदाज घेतला की ती नेमकी कुठे आहे. यंत्रमानवाप्रमाणे आपल्या स्टेशनहून उतरून ती ऑफिससाठी निघाली होती. तिने स्वतःला सावरलंही नव्हतं, तोच तिच्या बॅगमधला फोन वाजू लागला. एवढी गडबड झाली होती की फोनवरचं नाव न पाहता एका श्वासातच ती बोलली, सर, ट्रेन चुकली होती. खरंच सॉरी. स्टेशनवरून येतच आहे. दुसऱ्या बाजूने हसण्याचा आवाज आला, खरंच? तू तर ट्रेनसारखीच सुटली आहेस. जानकीने आश्चर्याने फोन कानापासून दूर करून नंबर पाहिला. संध्या तू? सॉरी अगं, मला वाटलं ऑफिसमधून फोन आहे. आमची वाघीण तर बकरी झाली आहे. असं वाटतंय तुला पुन्हा जंगलात बोलवायची वेळ झाली आहे. संध्या तिच्या नेहमीच्या थाटात बोलत होती. जानकी तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत ऑफिसकडे चालत म्हणाली, हो हो. काय हो? अगं, तुला यावेळी यावंच लागेल. नाहीतर पुढच्या वेळी बकरीच्या ठिकाणी मांजर व्हायला तुला वेळ लागणार नाही. कुठे यायचं आहे? तू काय बोलतेस मला काही समजत नाही. जानकी थोडी अस्वस्थ होऊन म्हणाली. शाळेचा गेट टुगेदर आहे, सांगितलं होतं ना तुला, लक्षात नाही का? संध्याच्या आवाजात थोडासा उदासपणा आला. संध्या, मी तुला नंतर फोन करते. आज मला खूप उशीर झाला आहे. अगं, ऐकून तरी घे ना. बाय. म्हणून जानकीने फोन ठेवून दिला. ऑफिसवरून घरी येतानाही संध्याचं बोलणं तिच्या डोक्यात घुमत होतं. तिला आठवलं की संध्याने गेल्या आठवड्यातच फोन करून गेट टुगेदरबद्दल सांगितलं होतं. पण ती कशी जाऊ शकते? घर, ऑफिस सगळं तिच्या खांद्यावर आहे. रोहनचा अभ्यास, गिरीशचं ऑफिस, सगळं कसं होणार? आणि आता ती पहिली जानकी कुठे राहिली आहे? ती तर कदाचित आता राहिलीच नाही. ऑफिसमधून घरी आल्यानंतर जानकी चहाचा कप घेऊन बसली. तिला याच वेळेत थोडं निवांत बसायला मिळायचं. रोहन त्याच्या बॅडमिंटन क्लासला गेला होता आणि गिरीश अजून ऑफिसमधून आलेला नव्हता.
त्या काही क्षणात तरी जानकी काहीही विचार न करता शांत बसून वेळ घालवू इच्छित होती. पण तिच्या आयुष्यात असं होतं कुठे? प्रत्येक वेळी एखादी आठवण तिला विळखा घालायची आणि ती त्या आठवणीत हरवून जायची. आज असं काही होणार? तोच फोनची रिंग वाजली. स्क्रीनवर संध्याचं नाव झळकत होतं. पण जानकीने तिचा फोन उचलला नाही. फोनवर मिस्ड कॉलचं नोटिफिकेशन दिसू लागलं आणि त्याच क्षणी व्हॉट्सअपवरही मेसेज आला. तिने वरूनच लक्ष देत मेसेज वाचला. संध्याचा मेसेज होता. ती पुन्हा गेट टुगेदरबद्दल विचारत होती. जानकी विचार करत राहिली की तिला जायचं आहे की नाही. पण तिचं मन तिला सांगत होतं, तू जाऊ शकत नाहीस, मग याबद्दल विचार करण्यात काय अर्थ? रात्री उशिरा रोहनला झोपवून घरातलं सगळं आवरून ती रूममध्ये आली तर गिरीश त्याच्या फोनमध्ये डोकं खुपसून बसला होता. जानकीने गिरीशकडे एक कटाक्ष टाकला आणि आपल्या जागेवर पडली. तिच्या डोळ्यातून झोप अदृश्य झाली होती. मन मात्र कुठेतरी भटकत होतं. खरंच, अंथरुणावरच्या दोन्ही बाजू कितीतरी वेळा वेगळ्याच दुनियेचं रूप घेतात. वास्तविक पाहता बिछान्याच्या दोन टोकावर दोन जगं वसलेली असतात. अचानक तिला सुचलं की या दोन टोकावर वसलेल्या दुनियेच्या मधोमध संवादाचा एक मार्ग उघडावा. ऐकलं का? तिने विचारलं. हां. फोनमध्ये हरवलेला गिरीश असाच म्हणाला. मी विचार करतेय, काही दिवस कुठेतरी निघून जाते. जानकीनं मनातलं सांगितलं. कुठे? गिरीशने अचानक तिच्या बोलण्याकडे लक्ष दिलं. कुठेही. संध्याचा फोन आला होता. आमच्या शाळेत गेट टुगेदर आहे. जानकी अडखळत म्हणाली. मग जातेस का? गिरीश आता फोनमधून पूर्णपणे बाहेर आला होता. कुठे? मी गेली तर इथं कसं होईल? जानकीने थोड्या चिडक्या सुरात विचारलं. इथं काय होईल म्हणजे? आम्ही आहोत ना. असं नाही की सगळं तूच केलं म्हणून होतं. तू काळजी करू नकोस. आम्ही सगळं व्यवस्थित करू. आणि तसंही अर्धा दिवस आम्ही सगळे घरातून बाहेरच असतो. गिरीशच्या बोलण्याच्या या स्वराने जानकीची चिडचिड झाली. ती तडतडत म्हणाली, हो हो, मी काय करते? मी नसले तरी सगळं व्यवस्थित होतं. एक दिवस जाते, मग कळेल. घरातला एक तांब्याही उचलला जाणार नाही. असं काही नाही, मी सगळं करू शकतो. तुला माहीत आहे का, मी तुझ्याआधी स्वतःच सगळं करत होतो. मी बनवलेली डाळ तर माझ्या मित्रांना खूप आवडायची. माझी डाळ फेमस होती. उदय, मंदार सगळ्यांनी तुला सांगितलंय ना? जानकीनं तिखटपणे उत्तर दिलं. ज्याचा स्वाद कधी मी घेतला नाही त्याचं कौतुक कोणीही केलं तर काय उपयोग? ना कधी मला ती डाळ खायला मिळाली, ना कधी मी तुमचं काम बघितलं. खोटं कौतुक तर कोणीही करू शकतं.
जानकीला माहीत होतं की गिरीशच्या डाळीला नावं ठेवणं त्याला सहन होणार नाही. पण तिचं स्वतः केलेल्या कामाचं क्रेडिट कोणी हिसकावून घेतल्याने ती खूप दुखावली होती. त्यामुळे ती मुद्दामच टोमणे मारत होती. कुठे संवादाचा मार्ग उघडायचा होता आणि कुठे तिढा अधिकच वाढत गेला. गिरीशचा संयम सुटला. तो म्हणाला, जानकी, खूप झालं आता. तुला काय वाटतं, तुझ्याविना घर चालू शकत नाही? या गैरसमजात राहू नकोस. तुला जिथे जायचंय तिथे जाऊ शकतेस. मी घर आणि ऑफिस दोन्हीही आरामात सांभाळू शकतो. आणि हे लक्षात ठेव, तुझ्याशी लग्न करण्यापूर्वी मी घर व्यवस्थित सांभाळलं होतं. कधीही बाहेरचं जेवण खाल्लं नाही. स्वतः बनवलं, स्वतः खाल्लं आणि इतरांनाही खाऊ घातलं. जानकी रागाने म्हणाली, जेव्हा मी खरंच निघून जाईन तेव्हा कळेल गृहस्थी काय असते ते. हे बोलून ती दुसरीकडे वळली आणि झोपायचं नाटक करू लागली. मनातल्या मनात बडबडत जानकीनं अंथरुणाच्या एका टोकावरून आपल्या जागेची सीमा ठरवलीच नव्हे, तर त्यावर चादर ओढून सीमारेषेवर कुंपणही बांधलं. गिरीशही आपल्याच दुनियेत म्हणजे मोबाईलमध्ये हरवून गेला. बाबा, बाबा, उठा ना. रोहनच्या आवाजाने गिरीश चकित होऊन उठला. खिडकीतून हलकासा प्रकाश येत होता, जो सकाळचं आगमन सांगत होता. रोहनचा उदास चेहरा पाहून गिरीश घाबरून म्हणाला, काय झालं? आई घरात नाही, रोहन रडव्या स्वरात म्हणाला. घरात नाही? तू वॉशरूममध्ये बघितलंस का? गिरीशने विचारलं. रोहनने मान हलवत होकार दिला. गिरीश विचारात पडत उठला. कदाचित ती बाजारात गेली असेल. पण आई सकाळी बाजारात जात नाही. तिला सकाळी किती काम असतं. रोहन सचिवासारख्या तोंडाने म्हणाला. गिरीशने अंथरुणावरून हाक मारायला सुरुवात केली, जानकी, जानकी. आणि मग म्हणाला, थांब, मी आईला फोन करतो. त्याने जानकीला फोन लावला, पण रिंग हॉलमधून ऐकू येत होती. रोहन आनंदाने ओरडतच हॉलकडे धावत गेला, आई! गिरीशच्या चेहऱ्यावरही एक हलकं हसू आलं. पण हॉलमध्ये गेल्यावर पाहिलं तर रोहन जानकीचा फोन हातात धरून उदासपणे उभा होता. आईचा फोन तर इथेच आहे. गिरीशने फोन रोहनच्या हातातून घेतला आणि आपल्या गळ्याला लावला. आता गिरीशलाही काळजी वाटू लागली होती. जानकी अशा प्रकारे कुठेही न सांगता गेली असेल असं याआधी कधीच घडलं नव्हतं. गिरीशने प्रथम रोहनला दूध आणि ब्रेड दिलं. मग त्याच्यासोबत बसून सगळ्यांना एक एक करून कॉल करायला सुरुवात केली. रोहन दूध आणि ब्रेडला हातही न लावता बाबांकडे प्रश्नार्थक नजरेने बघत होता.
गिरीशने चार-पाच ठिकाणी फोन केले, पण कुठूनही जानकीबद्दल काहीच माहिती मिळाली नाही. आता गिरीशही अस्वस्थ होऊ लागला. तेवढ्यात जानकीच्या मोबाईलवर संध्याचा फोन आला. एक क्षणही न घालवता गिरीशने फोन उचलला आणि तिला संपूर्ण परिस्थिती सांगितली. संध्याने शांतपणे ऐकून घेतलं आणि म्हणाली. जानकीनं मला याबद्दल काहीच सांगितलं नाही. तिनं मेसेजलाही उत्तर दिलं नाही. म्हणून मी तिला विचारायला फोन केला होता. पण काही झालंय का? तुमचं काही भांडण वगैरे झालंय का? सॉरी, मला फक्त काळजी वाटली म्हणून विचारलं. Don't mind. कदाचित ती इथेच कुठेतरी असेल. मी माझ्या मित्र-मैत्रिणींना विचारते. तुम्हाला काही कळलं तर मला नक्की कळवा. असं म्हणून संध्याने फोन कट केला. गिरीशला आता आठवलं, काल रात्री त्यांच्यात भांडण झालं होतं. पण असा वाद तर त्यांचा नेहमीच व्हायचा. कदाचित असा वादच त्या दोघांमधलं संभाषण राहिलं होतं. नाहीतर जानकी दिवसभर घरातल्या कामात व्यस्त राहायची. मग ऑफिसचं काम, त्यानंतर रोहनला सांभाळायचं. ती मोकळी होईपर्यंत गिरीशला झोप लागायची. वर्षानुवर्षं त्यांच्यातील संवाद कमी होत चालला होता. रोहनच्या जन्मानंतर जानकीचं सगळं लक्ष त्याच्यावर केंद्रित झालं. ती घरी असली तरी पूर्ण वेळ रोहनसोबतच असायची. गिरीशही हळूहळू आपल्या मित्रांमध्ये आपलं जग शोधू लागला होता. पहिल्यांदा दिवसभर बडबड करणारी जानकी आता शांत होऊन फक्त कामामध्ये गुंतली होती. काल तिच्याशी बोलताना गिरीशने घराची सगळी जबाबदारी जानकीच्या खांद्यावर टाकली होती. या गोष्टीवरून तो चिडला होता आणि कदाचित ती रुसून निघून गेली असावी, हा विचार गिरीशला अस्वस्थ करीत होता. त्याने तिचा फोन चेक केला. कदाचित त्यातून काही माहिती मिळेल की ती कुठे गेली आहे. त्याने पाहिलं तर जानकीच्या मोबाईलमध्ये अनेक मेसेज अर्धवट वाचलेले होते. काही मेसेजमध्ये तिने त्याच्याशी बोलायचं सोडलं होतं. गिरीशला अपराधी वाटू लागलं. तो विचार करत होता, जानकीला वेळ देणं सोडून मी वेळोवेळी तक्रारच करत राहिलो. गिरीशने जानकीचा मोबाईल हातात घेतला आणि हळूच म्हणाला, जानकी, तू कुठे आहेस? एकदा परत ये, मी सगळं ठीक करेन. तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली. रोहन धावत जाऊन दरवाजा उघडला. त्याच्या पाठोपाठ गिरीशही धावतच गेला. दरवाजा उघडताच समोर जानकी हसत उभी होती. तिला पाहताच रोहनने तिच्या पायाला मिठी मारली. गिरीश चिडून ओरडला, कुठे गेली होतीस? फोन घरात ठेवला होतास. आम्हाला कसं माहीत होणार? तुला जरासुद्धा आमची काळजी नाही. जानकीने गिरीशकडे आश्चर्याने पाहिलं. तेवढ्यात रोहन म्हणाला, आई, मी तुला केव्हापासून शोधत होतो. तुला माहीत आहे बाबांना किती टेन्शन आलं होतं. सर्वांना फोन केले, पण कोणालाच माहीत नव्हतं की तू कुठे आहेस. तुम्ही लोकं 9 वाजल्याशिवाय उठत नाही. मग आज एवढ्या लवकर कसं उठलात?
जानकीने रोहनच्या डोक्यावर हात फिरवत म्हटलं आणि गिरीशकडे नजर टाकली. गिरीश स्वतःला रागात असलेलं दाखवत होता, पण त्याचं लक्ष मात्र जानकीवरच होतं. जानकी हसून म्हणाली, काल सकाळीच सांगितलं होतं की आजपासून मी रोज योगा क्लासला जाणार आहे. दोघांना सांगितलं होतं ना? माझं बोलणं तुम्ही दोघे कुठे ऐकता? चला पटकन ब्रश करा, मी नाश्ता बनवते. असं म्हणून जानकी आत जाऊ लागली की तेवढ्यात गिरीशने तिचा हात पकडला आणि गळ्याशी घट्ट पकडलं. माहीत नाही कसं तो डोळ्यातलं पाणी थांबवत होता, तरीसुद्धा त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. जानकी गिरीशला पाहून हैराण झाली होती. गिरीश, प्लीज, काय झालं? सॉरी जानकी, मी इथून पुढे तुला कधीच एकटीला राहू देणार नाही. मी सगळं व्यवस्थित करेन. मी तुझी काळजी घेतली नाही. जानकीने गिरीशला सोफ्यावर बसवलं आणि त्याच्याजवळ बसली. जवळच उभ्या असलेल्या रोहनला तिने इशारा करून पाणी आणायला सांगितलं. गिरीश, काय झालं? तू माझी काळजी घेतली नाहीस? मी तुला कधी असं म्हटलं? काल तर मी रागाने. सॉरी. नाही जानकी, I am sorry. Janaki, तुला माहीत आहे, सकाळपासून तू दिसली नाहीस तेव्हा मला जाणवलं की तू नसलीस तर हे घर आणि हे जग किती रिकामं होईल. तू आमची शक्ती आहेस. आम्ही तुझ्या बंधनामध्ये बांधलो आहोत असं काहीही नाही. जानकी गिरीशला आधार देत म्हणाली. पाण्याचा पेला घेऊन आलेला रोहन गिरीशला बघत होता. गिरीशने पाणी पिलं आणि रोहनला आपल्या मांडीवर बसवलं. रोहन, तुझ्या आईला तिच्या मैत्रिणींना भेटायला जायचं आहे. आपण दोघं मिळून काही दिवस घर सांभाळूया. तू तुझ्या बाबांबरोबर राहणार? जानकीचे डोळे पाणावले. रोहनने नाही म्हणून मान हलवली. बाबा, आईशिवाय घरी चांगलं वाटत नाही. माहीत आहे, तुझ्या आईशिवाय मला पण चांगलं वाटत नाही. पण आईला सुट्टी हवी आहे ना? तू शाळा सुटल्यानंतर बॅडमिंटन खेळायला जातोस. बाबा ऑफिसनंतर त्यांच्या मित्रांना भेटतात. आईला पण तिच्या मैत्रिणींना भेटावं वाटतं. गिरीशचं बोलणं ऐकून रोहनने जानकीकडे पाहिलं आणि आपल्या छोट्या मनामध्ये विचार करून म्हणाला, ओके, पण आई, तू तुझा फोन घेऊन जा आणि रात्री झोपण्याअगोदर एकदा मला व्हिडिओ कॉल कर, चालेल ना? जानकीने भरलेल्या डोळ्यांनी मान हलवून आपली स्वीकृती दिली आणि रोहनला आपल्या छातीशी कवटाळलं. अरे अरे, आई आणि मुलाच्या प्रेमामध्ये बाबांना विसरला का? गिरीश जानकी आणि रोहनला दोघांनाही गळ्याशी लावतो. रोहन मोठ्या आवाजात हसू लागला. जानकीने गिरीशच्या खांद्यावर डोकं टेकलं आणि हसत म्हणाली, योगाचे फायदे माहीत होते, पण असेही फायदे होऊ शकतात हे आज समजलं. जानकीचं बोलणं ऐकून गिरीश मोठ्याने हसू लागला. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.